शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला काका पुतणे एकत्र येतील अशी चर्चा असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मराठी नाट्य संमेलनाच्या स्वागत समितीचे अध्यक्ष अजित पवारांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आज चिंचवडमध्ये पार पडलं. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, उद्योगमंत्री उदय सामंत हे उपस्थित होते. मात्र अजित पवारांनी या कार्यक्रमाला दांडी मारल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. कालच्या पुण्यातील नाट्यसंमेलनाच्या उद्घाटनाचे आमंत्रणच मिळाले नव्हते असे म्हणणारे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आजच्या पिंपरीतील उद्घाटन सोहळ्याला हजर राहणार असल्याचं कळवलं होतं. तसेच काल पुण्यातील नाट्यसंमेलनाला ऐनवेळी अनुपस्थित राहिलेले sharad pawar आज पिंपरीतल्या नाट्यसंमेलनाला उपस्थित राहिले. त्यामुळे काका पुतण्याचं चाललंय तरी काय असा सवाल राज्यातील जनतेला पडला आहे. अजित पवारांनी दांडी मारलेल्या संमेलनाच्या मंचावर मुख्यमंत्र्यांकडून sharad पवारांचा सत्कार पार पडला. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच हा सत्कार करण्याची इच्छा व्यक्त केली. सूत्रसंचालकांनीही तसं नमूद केलं. उद्घाटन सोहळ्याच्या नियोजनात हा सत्कार नमूद नव्हता. अजित पवारांनी ज्यांच्यामुळे मंचावर येणं टाळलं त्या sharad पवारांचा सत्कार करण्याची इच्छा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्यानं उपस्थितांमध्ये वेगवेगळे तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली. नाट्यसंमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेमुळे काका पुतणे एकाच मंचावर येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. याआधी दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथील अनंतराव पवार इंग्लिश मीडियम स्कूलच्या नूतन वास्तूच्या उद्घाटन कार्यक्रमाला sharad pawar आणि ajit pawar एकाच मंचावर आले होते. पण काल पुण्याच्या कार्यक्रमाला दोघांनीही गैरहजर राहणं पसंत केलं. त्यानंतर आज ते एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मात्र आजच्या कार्यक्रमाला sharad pawar उपस्थित राहिले, अजित पवारांनी मात्र उपस्थित न राहणं पसंत केलं. दोन्ही घटनांनंतर sharad pawar आणि अजित पवारांमधील दुरावा वाढल्याचं दिसून येत आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.